भगवद्गीता तुम्हाला सांगते की तुम्ही तीनही गुणांबद्दल काय विचार करता, तीन गुण कसे असतात.
मागील भागात आपण चैतन्य गोखले यांचा प्रेरणादायी प्रवास हा बघितला. पण हा प्रवास करत असताना नैराश्य आल्यानंतर त्यांनी काय केलं हे या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया.
डिप्रेशनचा काळ माझा सतत सतत घरी बसून राहणे, सतत चिडचिड करणे, मोठमोठ्याने ओरडणे, किंचाळणे, आपल्याला व्यक्त व्हायला कुठेही जागा नाही असं लक्षात आल्यानंतर जसं मिळेल तसं, जशा पद्धतीने जमेल तितक्या मोठ्या प्रमाणात लाऊडली एक्सप्रेस करणे, अशा पद्धतीचा तो काळ होता. मला एका ठराविक क्षणी कळलं की this is going to be worst, हे अजून वाईट ठिकाणी चाललंय, आपल्याला हे थांबवायला हवं. मग विचार केला की कोणाची तरी मदत घ्यावी. कोणाची मदत घ्यावी हा जेव्हा प्रश्न पडला तेव्हा मी शॉर्टलिस्ट केली. म्हणजे मी खरंच एका हातात कागद पेन घेऊन मी लिहित गेलो की कोण मला ह्याच्यातून सल्ले देऊ शकेल किंवा योग्य मार्ग दाखवू शकेल. ह्या सगळ्यामध्ये मी विचार केला की आपण जो शास्त्रीयदृष्ट्या अतिशय योग्य जो सल्ला देईल अशा व्यक्तीलाच आपण ह्या गोष्टी विचारल्या पाहिजेत. आणि त्यानंतर मी ठरवलं की आपण मानसशास्त्र तज्ज्ञांकडे जाऊ, ज्यातले की एक मानसशास्त्र तज्ज्ञ माझ्या ओळखीचे होते. त्यामुळं मी ठरवलं मानसशास्त्र तज्ज्ञांकडे जायचं. आणि जेव्हा मी हे सांगितलं तेव्हा घरच्यांची प्रतिक्रिया होती की तू काय वेड आहेस का, तुला काही वेड लागलाय का, तुला सामान्य माणसांसारखा तू काही नाही आहेस का, तू आता म्हणजे डोक्याला जे वेड्या लोकांना शॉक ट्रीटमेंट घ्यायला लागते असं काही तुला झालंय का. पण माझ्या आतली तीव्रता किती होती हे त्यांना त्यावेळी कळत नव्हतं. त्यामुळं मी ठरवलं की नाही, काहीही झालं, अगदी घरच्यांनी मला वेडा ठरवलं किंवा मी असलो काय किंवा नसलो काय, मी मानसशास्त्र तज्ज्ञांचाच सल्ला घेणार. त्यामुळं मी मानसशास्त्र तज्ज्ञांकडे गेलो आणि त्यांनी मला त्यावेळी 7 सेशन सांगितले. त्यातले 3 सेशन्स हे अँगर मॅनेजमेंटवरती होते आणि 4 सेशन्स हे डिप्रेशनवरती होते. तर त्यांनी पहिले 2 सेशन घेतले आणि पहिल्या सेशन झाल्यानंतर त्यांनी माझ्या मनातलं सगळं बाहेर काढायला सांगितलं, बोलायला सांगितलं. त्याच्यानंतर मी काय टाळायला पाहिजे हे सांगितलं. दुसऱ्या सेशनला मी काय करायला हवं या गोष्टी सांगितल्या, थोडा होमवर्क दिला. आणि त्या होमवर्कमध्ये त्यांनी मला, म्हणजे मी त्यांना विचारलं की मला मोकळ्या वेळात काहीतरी वाचायचंय, माझी शक्ती कुठेतरी घालवण्यापेक्षा काहीतरी कामात योग्य ठिकाणी गेली पाहिजे. तर हे कळल्यानंतर ते म्हणाले की तू भरपूर पुस्तकं आहेत वाचण्यासारखी, त्यातलं तू एकतर मानसशास्त्राचं मनात नावाचं पुस्तक आहे ते वाच, आणि दुसरं असं पुस्तक वाच जे शक्यतो थोडं तुला वाचायला अवघड असेल, थोडं कळायला अवघड होईल असं पुस्तक वाच. आणि जेव्हा हे माझ्या मनात आलं की आपण एखादं अवघड पुस्तक वाचायचंय, तेव्हा आपसुकच माझे हात आपोआप भगवद्गीतेकडे वळले की भगवद्गीता ही अशीही वाचायला आणि कळायला अवघडच आहे. म्हणून मी ठरवलं की आपण भगवद्गीता वाचूया. आणि भगवद्गीता वाचायला मी त्याच्यानंतर आधी मानसशास्त्रावरचं मनात नावाचं पुस्तक वाचलं. त्यानंतर ते वाचल्यानंतर मनाच्या अवस्था कळायला सुरुवात झाली की मन कसं असतं, आपण रिॲक्शन कशा देतो, त्यातल्या चांगल्या रिॲक्शन कुठल्या असतात, वाईट कुठल्या असतात. आणि हे सगळं कळल्यानंतर नेमक्या चुकीच्या रिॲक्शन्स थांबवायच्या कशा ह्याबद्दल मात्र त्या तिथे इतकं तपशीलवार वर्णन नसतं जे की भगवद्गीतेमध्ये असतं. भगवद्गीता तुम्हाला सांगते की तुम्ही तीनही गुणांबद्दल काय विचार करता, तीन गुण कसे असतात. एक गंमत म्हणून तुम्हाला एक श्लोक सांगतो. तो त्या श्लोकात श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला म्हणतात, त्रैगुण्य विषयो वेदा निस्त्रैगुण्य भवार्जुनः निर्द्वंद्वो नित्य सत्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात की हे अर्जुना, हे संपूर्ण जग हे तीन प्रकारच्या गुणांनी भरलेलं आहे, सत्व, रज आणि तम. आणि वेदांमध्ये सुद्धा या सत्व, रज आणि तम या गुणांबद्दल सांगितलं गेलंय. तर हे अर्जुना, त्रैगुण्य विषयो वेदा निस्त्रैगुण्य म्हणजे तू तीनही गुणांच्या पलीकडे जा. आणि तीन गुणांच्या पलीकडे कसा जा, तर तू आधी निर्द्वंद्व हो, निर्द्वंद्व नित्य सत्वस्थो, स्वतःमध्ये प्रेझेंट राहा. तुझ्यामधला केऑस म्हणजे तुझ्यातलं जे द्वंद्व आहे ते द्वंद्व संपवून टाक, एक समस्थितीमध्ये ये. त्याच्यानंतर तू स्वतःमध्ये प्रेझेंट राहा, नित्य सत्वस्थो. आणि त्याच्या पुढे निर्योगक्षेम आत्मवान म्हणजे निर्योग योगक्षेम म्हणजे फायदा किंवा नुकसान याचा विचार करणं. तर निर्योगक्षेम म्हणजे आपला फायदा, आपलं नुकसान, आपल्याला ज्या गोष्टी प्रॉफिट होतात अशा गोष्टी किंवा लॉस होतात अशा गोष्टींचा जास्त विचार न करता तू आत्मवान हो. म्हणजे शेवटी ह्या सगळ्या गोष्टी हे तू सगळं कशासाठी करतोय, तर तू हे जीवन जगण्यासाठी करतोय. तर जीवन जगणं हे तुझं मुख्य उद्दिष्ट पाहिजे, ना की जीवन जगण्याची साधनं आहेत ती किती अप्रतिम आणि किती सुंदर आणि भारी असू शकतात, त्याच्यातलं ऐश्वर किती असेल हे ऐश्वर्याकडे न बघता त्याच्यात जीवन जगणं कसं करता येईल, जीवन जगता कसं येईल ह्याचा जास्त विचार केला पाहिजे. म्हणून कृष्ण म्हणतात की तू निस्त्रयी गुण्य हो, तू तीन गुणांच्याही पलीकडे जा.
मला हा श्लोक खूप आवडला की जिथे भगवान श्रीकृष्णच अर्जुनाला निस्त्रैगुण्य हो असं म्हणतायत, निर्द्वंद्व हो असं म्हणतायत. ते म्हणतायत की तू स्वतःमध्ये सतत उपस्थित कसा राहशील. तू उपस्थित राहण्याचा अर्थ इथे भूतकाळ किंवा भविष्यकाळात उपस्थित न राहता वर्तमानात कसा जगशील यावरतीही असतो. अनेक वेळा आपण जेव्हा डिप्रेशन म्हणतो किंवा आपण म्हणतो की मला खूप ताण आलाय, हा ताण कित्येक वेळा झालेल्या नसलेल्या किंवा घडणाऱ्या ज्या अजून घडल्या पण नाहीयेत अशा गोष्टींबद्दल आपण अतिरिक्त विचार करून त्याचा ताण आपल्या डोक्यात तयार करतो, जिथे की सद्य परिस्थिती वर्तमान, या वर्तमानात त्यातल्या काहीच गोष्टी अस्तित्वात नसतात. तर अशा वेळा जेव्हा तुम्ही वर्तमानात स्वतः प्रेझेंट राहता तेव्हा आपोआप भूतकाळाच्या म्हणजे भूतकाळात घडल्या गेलेल्या गोष्टींचे त्रास आणि भविष्यात होणाऱ्या गोष्टींच्या चिंता त्या तुमच्या आपोआप संपतात, कारण तुम्ही त्यावेळी वर्तमानामध्ये प्रेझेंट असता. डिप्रेशन किंवा वेगवेगळ्या तुमचे जे काही विकार असतील व बरेच असू शकतात, पण त्यामध्ये वर्तमानात प्रेझेंट राहणं हे त्या दृष्टीने महत्वाचं आहे, जे श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात. विरोध म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा घरीच दोन मतं अशी पडली की यांनी केलं पाहिजे काम, आणि दुसरं व्यक्ती म्हणत होता की यांनी नाही केलं पाहिजे, म्हणजे यांनी रिक्षा नाही चालवली पाहिजे. पण त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये त्या क्षणी कुठलंही दुसरं उत्तर माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मला रिक्षा चालवायलाच लागली. कित्येकदा मला सुद्धा स्वतःला प्रश्न पडला की मी चालवायला रिक्षा हवी आहे का नकोय. पण खरंच तुम्ही एकदा त्या प्रवाहात ओढले गेला की तुम्हाला दुसरं त्यावेळी काही सुचणं शक्य नसतं. त्यामुळे हा विरोध म्हणजे चालवायची का नाही चालवायची हा सतत प्रश्न पडत राहिलाच. एवढंच नाही, बाहेर जेव्हा पडलो तेव्हा बऱ्याच लोकांनी सुद्धा द्वेष केला की अरे हा रिक्षा चालवतो, हा काय ह्याची लायकी आहे का, असं सुद्धा बऱ्याच वेळा लोक म्हणाले. बऱ्याच वेळा लोक म्हणाले की अरे हा इतका चांगला शिकलेला असून पण हा रिक्षा चालवतोय. म्हणजे काही लोकांना त्याचं वाईटही वाटलं. काही लोकांना मी म्हणायचो की एखादा शिकलेला रिक्षावाला पाहिजे बरं का व्यवसायात, सगळेच असे अडाणी किंवा असे असून कसे चालतील, काहीतरी जरा तरी शिकलेला माणूस हवा ना, अशा पद्धतीने मी पण कधीतरी गमतीने म्हणायचो त्यांना. तर हा म्हणजे सतत हा जो संघर्ष आहे ना हा सगळीकडेच असतो, आहे रे आणि नाही रे यामध्ये द्वंद्वामध्ये सतत माणूस असतोच की करायचं का नाही करायचं, मग लोक काय म्हणतील. पण शेवटी कितीही झालं तरी मी ते करत राहिलो. त्याच्या करण्यामागचा उद्देश हाच होता की आपण त्याच्यात जे जितके चॅलेंजेस होते की वाईट असणं, वाईट सर्व्हिस देणं, हा जो चॅलेंज होता हा पार्ट मी आपोआपच सुधारून टाकला होता की मी माझ्या पद्धतीने लोकांना चांगली सेवा देत होतो. लोकांशी योग्य वेळी योग्य पद्धतीने कॉन्टॅक्ट करत होतो. जसं जसं एक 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 म्हणजे माझी सेवा देण्याची पद्धत आहे तीच मी पहिले सुधारली आणि ती सुधारल्यानंतर मला चांगले चांगले कस्टमर मिळत गेले. त्यातले कित्येक कस्टमर असे आहेत की जे म्हणजे आज मितीला माझ्याकडं 6-6, 8-8 वर्ष जुने कस्टमर्स आहेत. हे यामुळेच आहेत की त्यावेळी मी त्यांना चांगली सेवा दिली आणि जी सेवा आधी कोणी देत नव्हतं किंवा मी सुद्धा म्हणावं तितक्या सातत्याने सेवा देत नव्हतो, ही सेवा द्यायला सुरुवात केल्यामुळे माझ्याकडे हळूहळू चांगले चांगले कस्टमर्स मिळत गेले आणि मग तो व्यवसाय आणखी चांगल्या पद्धतीने व्हायला लागला. आपण बघितलं तर अध्यात्म हा विषय काही साधा किंवा अतिशय सरळ असा विषय नाही. अध्यात्म हा गहन विषय आहे, त्याच्यामध्ये तत्वचिंतन आहे, त्याच्यामध्ये वेदांचं ज्ञान आहे, शास्त्र आहे, दर्शन आहे. अशा अनेक गोष्टी जेव्हा त्या त्या परिणामकारकरित्या खूप मोठ्या स्केलवरती काम करतात तेव्हा आपण त्याला अध्यात्म म्हणू शकू. पण त्याचं सगळ्यात साधं सोपं स्वरूप म्हणजे तुमच्या वैयक्तिक पातळीवरती तुम्हाला ज्या गोष्टी सुचतात त्या गोष्टीवरती तुम्ही कशा इम्प्लिमेंट करू शकता. आपण त्या अर्थाने जर बघितलं तर कित्येक म्हणजे मला अध्यात्मात सुचलं असं की काही शिक्षक असे असतात जे शिक्षक दिवसभर शाळेत शिकवतातच, पण काही ठराविक विद्यार्थ्यांना ते विनामूल्य शिकवतात, जिथे की शिक्षक हा त्यांचा पेशा आहे, पण ते शिकवताना काही विद्यार्थ्यांना, विशेष करून जे गरीब आहेत अशा विद्यार्थ्यांना ते विनामूल्य शिकवतात. काही डॉक्टर्स असे असतात जे कमी पैसे घेऊन त्यांची सेवा देतात. तर जेव्हा ह्या गोष्टी समाजामध्ये घडणाऱ्या अशा अनेक गोष्टी लक्षात आल्या की लोक हे असं करतायत, तेव्हा मी पण ठरवलं की अध्यात्मामध्ये मला काही 9 दिवस उपवास करणं किंवा असं 8-9 तास नामस्मरण वगैरे करणं असं शक्य नाही. पण लोकांसाठी जी लोक लोकांना सेवा देत आहेत अशी जी लोक आहेत त्यात आपला पण एक भाग येतो. आपण रिक्षा चालवतो म्हणजे एक प्रकारे सर्व्हिसच देतोय आपण. तर आपण ही सर्व्हिस जर चांगली दिली, वेळेत दिली आणि जिथे गरज असेल तिथे म्हणजे लोकांशी सहकार्य केलं तर आपोआपच आपलं अध्यात्म होऊन जाईल. त्यावेळी मला हे सुचलं आणि मी त्याच मताने पुढे गेलो की आपण हे करूयात. हळूहळू त्या गोष्टी जमत गेल्या. कित्येकदा असं म्हणजे आता एक आजी होत्या ज्या आजींना ठराविक वेळी कोणी घ्यायला जायचं नाही, कारण सगळे आपापल्या कामात बिझी आणि कोण घ्यायला जाणार. तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला घ्यायला येणार का? मी म्हटलं हो. आणि त्यावेळी तो वेळ त्यांना फिक्स देऊन कितीही काहीही पलीकडे दुसरं कुठलं मोठंही पॅसेंजर असेल तर ते सोडून त्या आजींना घ्यायला जातं. का तर त्या आजींना कुठेतरी दवाखान्यात जायचंय किंवा कुठेतरी त्यांच्या नातलगांकडे जायचंय. अशा अनेक गोष्टी मी करत गेलो. म्हणजे हे काही पॅसेंजर बद्दलचं एकच अनुभव नाही, असे अनेक पॅसेंजर्स. मग हळूहळू कंपन्यांच्या कामांची सुरुवात केली की कंपन्यांच्या लोकांना सोडणं आणणं, असं करत करत तो व्यवसाय हे करत गेला. आणि अध्यात्माचं मी जिथे की मला माहित होतं की आपल्याला वैयक्तिक लेवलला फार काही करता येणार नाही, तर मी ठरवलं की माझा व्यवसाय आहे त्या व्यवसायातूनच लोकांची कशी सेवा करता येईल असा विचार मी केला आणि त्या मार्गानेच मी पुढे जात गेलो.